केळीचा आहे, डाव्या हातातील पैलवान हा रंगाचा आहे. इनाम 1001 रुपया आणि एक कोरडे पाटील केसरी मानाची गदा. चला मंगेश मामा, आपल्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय त्याच्यावर किती इनाम आहे? 1001 ढाल, 1001 ढाल इनाम आहे त्याला जोड जोड. 1000 आणि एक ढाल इनाम आहे त्याला जोड जोड. आलेला पैलवान बघा इकडून. मी काय म्हणतो माहितीये का, पंचांना एक सूचना आहे, तो ज्याला हात लावील ना तो घेऊच नका. कोणती झाली बाई दादा? रंगाच्या पैलवानाने या ठिकाणी मानकेश्वर कोरडे पाटील केसरी माजी पैलवान, माजी चेअरमन उलटा घातला पट्टा. हरकत नाही, दोन्ही पैलवान आपल्याच. कोरडे पाटील केसरीचा मानकरी या ठिकाणी झालाय रंगाचा पैलवान. पैलवान, आपलं नाव काय? रोहिदास पाटील, त्याचं नाव काय? नाव?